नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण जे सोयाबीनचा प्लॉट बघत आहे त्यामध्ये तूर आणि सोयाबीन असं आंतरपीक या पद्धतीने घेतलेलं आहे. तर आपण एकदा बघू शकता की या तुरीचे जी छाटणी केलेली आहे त्याचे फायदे आपण बघा. एका झाडापासून आपल्याला जवळपास पाच उपफांद्या लागलेल्या आहे झाडाला, बघू शकता. पुढे पण आपण बघत जाऊ. हा शेंडा खुडणी झालेली आहे, खूप सुंदर म्हणजे रिझल्ट येतो याच्यावाला. तर जी शेंडा खुडणी आहे हे बघा, एकदम प्रात्यक्षिकमध्ये मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवत आहे. सर एकदा एक दोन तीन चार पाच सहा एका झाडाला जा जवळपास सहा उपफांद्या आलेल्या आहे, बघू शकता. शेंडा खुडणीचे खूप फायदे आहे तुम्हाला. आपण पण आपल्या शेतीमध्ये करू इच्छित असेल तर पंचवीस, पंच्याहत्तर आणि पन्नास या पद्धतीने शेंडा खुडणी करावी. शेंडा खुडताना तुम्ही अशा पद्धतीने शेंडा खुडू शकता,
मश किंवा मशीनच्या सहाय्याने मशीनच्या सहाय्याने खुडता येतो.
एवढ्या पद्धतीनं. मशीनच्या सहाय्याने आपण खुडू शकता, परंतु सेफ्टीचा विचार करावा आणि शेंडा खुडणी करू शकता.
खुडणीच्या तीन प्रोसिजर तीन
शेंडा खुडल्यानंतर तुम्ही कुठलीही एक बुरशीनाशक सोबत घेऊन फवारणी करू शकता.
फवारणी.
धन्यवाद.